साखर कामगारांचा 16 डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा समोर आलाय. ऐन गळीत हंगामात साखर कामगारांनी हे बेमुदत संपाचं हत्यार उपसलंय. वेतन करारासाठी साखर कारखान्यांमधील कामगार आक्रमक झाले. वेतन करार पगारवाढीच्या मुद्द्यासह पगार थकल्यानं त्यांनी बेमुदत संप पुकारलाय. 31 मार्च 2024 रोजीचा वेतन कराराची मुदत संपल्यानं नवीन करार करण्याची मागणी त्यांनी केली.
महाराष्ट्रातले जवळजवळ 2 लाख साखर कामगार 16 डिसेंबरपासून महाबेमुदत संपावर निघालेले आहेत. हे जाण्याचं कारण म्हणजे गेल्या 31 मार्चला कराराची मुदत आमच्या संपलेली आहे आणि 7-8 महिन्याचा कालावधी होऊन उलटला तरी शासनाला काही तिची जाग आलेली नाही. अतिशय यशस्वीपणे महाराष्ट्रामध्ये आम्ही यशस्वी करणार आहोत आणि सरकारला यासाठी आम्ही जाग आणणार आहोत हा संपाच्या निमित्तानं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.